नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजना असो, कुसुम योजना असो किंवा अथवा मेडा मार्फत तुम्ही फॉर्म भरला असेल, अजून अजून जरी तुम्ही कंपनी सिलेक्ट केली नसेल तर तुमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. येत्या दोन दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये कोसल असेल, सी आर एस असेल, इकोजेन असेल, जैन असेल, ओसवाल असेल, सदाभाऊ असेल यासारख्या कंपन्या ऍड होणार आहेत. शक्ती कंपनी पण ठराविक कोटा घेऊन ऍड होण्याची शक्यता आहे. तर या कंपन्या येत्या दोन दिवसात ऍड होणार आहेत. तर पाठीमागे पण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली होती की कंपन्या ऍड होणार आहेत आणि त्या दिवशी कंपन्या शंभर टक्के ऍड झाल्या आहेत. आपल्या मेंबरशिप ग्रुप जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर या ठिकाणी नंबर आहे, त्या ठिकाणी नंबरवर तुम्ही मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे, मेसेज करून तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. आपल्या मेंबरशिप ग्रुपचा एवढा फायदा आहे की ज्यांनी ज्यांनी आपली मेंबरशिप ग्रुप जॉईन केला आहे त्यांनी शंभर टक्के टॉपच्या कंपन्या निवडल्या आहेत आणि पाठीमागे आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये जे जे मेंबर जॉईन होते त्यांनाच फक्त कंपनी निवडता आले, कारण की कंपनीचा कोटा कमी होता. आता पण असे असाच चान्सेस आहेत की कंपनीचा कोटा खूप कमी असणार आहे. आता ज्या कंपनी येणार आहेत त्या पण कंपन्याचा कोटा खूप कमी असणार आहे. त्यामुळे मेंबरशिप ग्रुप जर तुम्ही जॉईन केले तर तुमचं सिलेक्शन शंभर टक्के होण्याचे चान्सेस आहेत. आपली कोणालाही जबरदस्ती नाही. पहिली गोष्ट लक्षात घ्या की कोणालाही जबरदस्ती नाही. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण माहिती देत असतो, पण मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के कंपनी निवड करण्याची शाश्वता असते, कारण की आपण सकाळपासूनच मेंबरशिप ग्रुपवर माहिती देत असतो. आपण पाठीमागचा व्हिडिओ पण पाहू शकता आमचे, त्यामध्ये पण आपण जे माहिती दिलेली आहे आणि मेंबरशिप ग्रुपवर माहिती दिली आहे, सकाळपासून माहिती दिलेली आहे आणि त्यामार्फत शेतकऱ्यांना कंपनी येण्याआधी पण पाच मिनिटं आपण माहिती देत असतो, जेणेकरून सर्व शेतकरी सतर्क राहतील आणि आपले स्टेटस ओपन करून ठेवतील. तुम्हाला जर शंभर टक्के निवडायचे असेल तर ग्रुप जॉईन करा. नॉमिनल चार्जेस आहेत, मेसेज करा, नॉमिनल चार्जेस आहेत ते पे करा. कोणालाही विदाऊट चार्जेस आपण मेंबरशिप ग्रुपमध्ये जॉईन केलेलं नाही आणि कोणालाही जबरदस्ती नाही. हे बघा, चुकीचे मेसेज करू नका, निगेटिव्ह मेसेज करू नका, कोणालाही जबरदस्ती नाही. तुम्हाला जर गरज असेल निवडायची, आता हे कंपन्या तर ऍड होणारच आहे, तुम्ही तुमच्या ह्याने निवडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आपण युट्यूबद्वारे पण माहिती देणार आहे, त्याबद्दलही काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला कोटा जर कमी आला आणि तुमची निवड नाही झाली तर नॉमिनल चार्जेससाठी तुमची कंपनी निवडायची राहू शकते. त्यामुळं जबरदस्ती नाही. जर गरज असेल तुम्हाला तर निवड करू शकता, नाहीतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्या माध्यमातून आपण माहिती देत असतो. पण व्हिडिओ अपलोड होत तर काही काही वेळेस कंपन्या वेंडर लिस्टमध्ये गायब होत असतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. या लवकरात लवकर या, आपण सांगितल्याप्रमाणे कंपनी ऍड होणार आहेत. ग्रुप जॉईन केला नसेल तर ग्रुप जॉईन करा, कंपनी सिलेक्शन होऊन जाईल. ज्यांनी ज्यांनी पेमेंट केले नसेल त्यांनी पेमेंट बावीस तारखेनंतर करा आणि ग्रुप जॉईन करून ठेवा. पेमेंट करून ग्रुप जॉईन करून ठेवा किंवा आत्ताच ग्रुप जॉईन करून ठेवा आणि पेमेंट केल्यानंतरच आता काही दिवसानंतर लगेचच तुम्हाला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन येणार. पहिल्यासारखं राहिलेलं नाही. आता तुम्ही पेमेंट केले की लगेच तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येऊन जात आहे. त्यामुळे पेमेंट जरी केले नसेल तरी ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण काही काही दिवसातच तुम्हाला ते ऑप्शन येऊन जाणार आहे पेमेंट केल्यानंतर. आणि काही काहींचे सर्वे राहिले त्यांनीही ग्रुप जॉईन करा.
की ज्यांना कंपनी शंभर टक्के निवडायची आहे त्यांना एक विनंती आहे, ग्रुप जॉईन करून ठेवा. जबरदस्ती नाही, विनंती असे समजा, कारण की आपल्या ग्रुपवर शंभर टक्के कंपनी सिलेक्शन करण्याचे गॅरंटी देत असते आणि नॉमिनल चार्जेसमध्ये असं एवढ्याशा चार्जमध्ये कोणीही तुमची कंपनी सिलेक्ट करून देत नाही किंवा कोणीही तुम्हाला कंपनीची माहिती देत नाही. कंपनी येण्या अगोदर तत्काळ माहिती कोणी देत नाही. आपला यूट्यूब चॅनल पण पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. आपल्या पूर्ण व्हिडिओवर तुम्हाला पहिल्यांदा सर्वात आधी कंपनी ऍड झाल्याची माहिती भेटून जाईल. आणि ग्रुपवर तर तुम्ही पाहूच नका, कारण की शंभर टक्के सिलेक्शन आहे आपलं. ज्यांना ज्यांना कंपनी निवडायचं दाखवत होते त्यांनी शंभर टक्के टॉपच्याच कंपन्या निवड केलेल्या आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. निवड करायची असेल तर शंभर टक्के जॉईन करा. आणि कसं आहे, खूप लोक निगेटिव्ह कमेंट करतात की पैशासाठी वगैरे, तर असं काही नाही. आपण फक्त हे ग्रुप चालू चालू केले की लोकांना त्यामध्ये माहिती भेटून जावी. आणि चार्जेस घेण्याचं कारण एवढंच की ग्रुपला मेंटेन करणं खूप गरजेचं असतं. खूप लोक म्हणतात चार्जेस का घेतात, तर ग्रुपला मेंटेन करणं खूप गरजेचं असतं, माहिती काढणं खूप गरजेचं असतं. आपल्यासारखी यूट्यूबवर किंवा ग्रुपवर, यूट्यूबच्या ग्रुपवर कोणीही माहिती देत नाही, तर यासाठी ग्रुप जॉईन करा. शक्य असेल तर जॉईन करा, जबरदस्ती नाही. धन्यवाद.